काय खातो? काय खातो?
सफरचंद.
सफरचंद कुणी दिलं?
माव माव.
Rama, पाणी नाही, मोटर चालू करा.
केले केले.
कुणी दिलं? माऊ अगुबिया. आता तो बाबा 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 मावपासून जात नसतो आता. असं भेटल्यावर खायला खायला भेटल्यावर मावपासून जात नसतो.
नाहीच नाही मोटर चालू.
नाहीच तिथं जात, इथंच राहतो ना आता.
कसं लागतंय माव? माव कसं लागतंय?
छान लागतंय, आहे का नाही? हं.
काय म्हणतात ग पप्पा? पप्पा काय म्हणतात?
काय खातो?
सफरचंद. माव, सफरचंद कसं लागतं? कसं लागतं?
सफरचंद छान लागतो का बरं? छान लागतोय का खायला? लागतोय? छान लागतोय खायला? लागतोय. आईने आज वांग केलं आहे.
कोण आहे माव ते?
कस काय वांग आहे आज? टन टन चल वांग.
बाबा आहेत का?
हम्म.
बाबा आहेत का? आजोबा?
जालू कुठे आहे? जालू, जालू कुठे गेला? जालू कुठे गेला रे? कुठे गेला जालू? जालू, दीदी कुठे आहे? दीदी, दीदी.
खरी खरी काय माव तुला? काय करतोय?
काय? औ औ.
काय म्हणतो रे?
कसं आहे?
आओ.
कसं झालंय?
काय वा वा, हे केलं म्हणल्यावर काय झालं?
काय?
मीटर.
मीटर?
मीटर हाणलं.
कुटर?
खाती खाती ते खा आधी.
काय आणला? चिया होय अण्णाला. अण्णा पेत नाहीत की चिया?
बरं नाही ते.
आओ.
आओ.
चिया पेत नाही की?
मी टाकू भाकरी.
कशाला?
हाव. चपाती.
अय्यो. चपाती? आता सफरचंद खातोय तरी चपाती होय? हा.
चपाती ए भाऊ, चपाती खायची? बस खा.
वांग झालं होय फार. लय छान केलं इकडे वांग.
असतं तर चपात्याला बसली असती.
हा, मळी की हर्षदा.
उंची घेईन मग मिळाला.
हा हर्षदा, मळ.
कोण बी सावकाश आता ती खाली ती खाली.
माव.
ते झालं.
खारी खायची?
जर खा.
कोणती चपाती भाकर दुतवर देवाचं.
झालं वय. अण्णाला दे जा. जा अण्णाला दे. उठा.
नग खातोय तर राहू दे, खाऊ दे.
नाही खात त्यो. अण्णाला दे जा. अण्णाला दे. अण्णाला दे. चल की अण्णाला दे. काय नाही करीत जा.
इथं बस बस इथं.
दे अण्णाला, अण्णाला दे जा. जा अण्णाला द्या जा. प प प प प पळ अण्णाला द्या जा.
नाही द्यायचं.
जा.
जा मग अण्णाला दे.
जमाव अण्णाला द्या जा. अण्णाला द्या जा पळ. खावा म्हणाव खावा, आजीन दिलंय म्हणाव.
कसं घेऊन चाललंय.
खायचं.
खा. खा खा, बस खाली.
खावा. खा खावा खावा म्हणाव खावा.
बस खाली, खाली बस. खा.